नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना आपल्याला गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि बघा श्रावण महिना आजच सुरू झालेला आहे आणि पहिली आपली रेसिपी आहे गोडाचा पदार्थ, म्हणजे उपवासाचीच रेसिपी आहे. तुम्ही केली नसेल ना कधी तर नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल आणि घरामध्ये पण आहे ना सगळ्यांनाच आवडेल. आणि चला आता आहे ना श्रावण महिन्यामध्ये बघा आपण नेहमीच आहे ना साबुदाण्याचे वगैरे भरपूर असे वडे किंवा खिचडी वगैरे खीर वगैरे हे पदार्थ खातच असतो, पण आज आहे ना थोडासा सोपा आणि वेगळा थोडासा आहे पदार्थ आणि खूप झटपट होतो, अजिबात वेळ लागत नाही. चला पहिली आपली श्रावण महिन्याची रेसिपी आहे गोडाची आणि तुम्ही खरंच करून बघा, सोपी आहे. चला आता व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. आणि आता बघा बाहेर आहे ना पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय म्हणून मी खिडकी काही खोललेली नाही, तुम्हाला दाखवते मी. हे बघा बाहेर पाऊस पडतो ना मग तो सगळा आवाज येतो मध्ये, त्याच्यामुळे मी खिडकी ना बंदच ठेवलेली आहे. आणि चला म्हटलं आता आहे ना तुमच्यासोबत आहे ना पहिली रेसिपी शेअर करू. आणि चला आता मी तुम्हाला डायरेक्ट आता इथे साहित्य दाखवते कढईमध्येच. चला आपण सुरुवात करू आपण. चला इथे बघा मी कढई ना तापत ठेवलेली आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये ना दोन चमचे ना तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे ना गावरान घरचं तूप आहे, माझ्या घरी आमच्या ना गावठी गाई आणि घरचंच तूप असते, मी नेहमी सांगत असते व्हिडिओमधून तुम्हाला. चला अजून एक चमचा घालायचा आहे आपल्याला. हे बघा दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता इथे बघा मी ही ना वरई घेतलेली किंवा भगर पण म्हणतात त्याला, आणि ती स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. एक वाटी घेतलेली. आता तुम्ही ना प्रमाण लक्षात ठेवा पुढे पण मी तुम्हाला सांगते. आता बघा ह्याच वाटीनं आपल्याला पुढचं साहित्य घ्यायचं आहे. आता आपल्याला भगर आहे ना जसं आपण रवा भाजतो तशी भाजून घ्यायची आहे आणि आपल्याला आहे ना मंद गॅसवरच भाजायची भगर. पाच मिनटं भाजू आणि ती छान अशी ना फुलते, नंतर पुढे तुम्ही बघालच. आपल्याला ना सतत अशी खालीवर करायची आहे आणि कमी गॅसवरच भाजायची आहे, मोठा गॅस नाही ठेवायचा. आणि पाच ते सात मिनटं लागतात आपली ही भगर भाजायला. आणि बघा आता आमच्या गावाला आहे ना अजूनही पण आहे ना ही वरई केली जाते, भरपूर होते आमच्या घरी पण, आम्ही करतो ती आणि विकून टाकतो, थोडीफार अशी ठेवतो आम्ही, नवरात्रामध्ये लागते त्यावेळेस मग आम्ही ना अशी गिरणीतून काढून आणतो. आणि चला आता इथे बघा मी छान अशी ना पाच ते सात मिनटं आहे ना भगर भाजून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते ती कशी फुलते ती थोडीशी.
हे बघा, छान पाच मिनटं झालेली आहे, भाजत आलेली आहे आता ती. कलर पण चेंज झालेला आहे तिचा आणि थोडीशी फुललेली पण आहे, बघू शकता. म्हणजे ती कच्ची असते ना, जसं आपण रवा भाजतो तशी ती भाजली आता. हे बघा छान अशी. आपण आता आहे ना ती ना काढून घेऊ दुसऱ्या ताटामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पुढे पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट सांगणार आहे तुम्हाला, किती पाणी घालायचं ते पुढे दाखवते तुम्हाला. चला आता इथे ब भगर आहे ना छान भाजलेली ही बघा. आता ती काढून घेते मी दुसऱ्या ताटामध्ये. चला इथे बघा मी ना ती भगर काढून घेतलेली आणि कढई गरमच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथे बघा एक वाटी पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये घालून घेते. ही ना दुसरी वाटी हे बघा, आणि ही तिसरी वाटी म्हणजे ही अर्धी वाटी, म्हणजे आपल्याला आहे ना अडीच वाट्या पाणी लागणार आहे. हे बघा कोणती वाटी घ्या तुम्ही, छोटी मोठी, तर त्याच वाटीने आपल्याला आहे ना मोजून घ्यायचं असतं. एक वाटी घ्या भगर आणि अडीच वाट्या पाणी. आता चला पाण्याला ना उकळी येऊ देऊ आपण छान अशी. आता इथे बघा गोडाचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. पाण्याला बघा उकळी आलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये ना जी भगर भाजली ना ती घालून घ्यायची आहे. आता इथे ना आपण ना गॅस कमी करू आणि अशी थोडीशी मिक्स करून घेऊ. आता भगर शिजायला आहे ना थोडासा वेळ लागतो, कारण का भगर आहे ना भगरीला पाणी पण जास्त लागतं शिजायला. चला आता इथे बघा मिक्स करून घेते छान असं. आता आपल्याला आहे ना याच्यावरती ना झाकण ठेवायचं आहे, म्हणजे भगर आहे ना शिजेल छान अशी. दोन तीन मिनटं झालेले आपण बघू. हे बघा आता आपण परत आहे ना छान अशी मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळ्या बाजूना व्यवस्थित अशी शिजते. बघू शकता किती छान फुललेली आहे. आता आपल्याला आहे ना मिक्स झाल्यावर परत झाकून ठेवू आपण जरा वेळ, परत दोन तीन मिनटं झाकू. आपण बघू दोन तीन मिनटं झालेले आहे परत. हे बघा एवढी छान झालेली आहे, बघू शकता मोकळी मोकळी. आता आपण आहे ना परत मिक्स करून घेऊ. हे बघा फुललेली पण आहे बघा खूप छान अशी.
आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये ना गूळ घालायचा आहे. गुळाने खूप छान अशी चव येते. आता आपण बघा एक वाटी ना भगर घेतली ती ना, तर इथे बघा पाऊण वाटी ना गूळ बारीक करून घेतलेला आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता तो गूळ आहे ना आपल्याला असा थोडासा आहे ना पसरून घालायचा आहे. आता आपल्याला याच्यावरती ना लगेच ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. हे बघा ओलं खोबरं आहे ना किसून घेतलेलं आहे, खूप छान लागतं, तुम्ही नक्की टाकून बघा थोडंसं. आता ते पण आपण याच्यावरती घालून घेऊ लगेच. गॅस आपल्याला मोठा नाही करायचा, कमीच राहू द्यायचा आहे. आणि आता आपण परत मिक्स करून घेऊ. एकच वाटीची बघा किती मोठी म्हणजे फुलून वरती आलेली आहे हे बघा. चला आता इथे मी छान असं मिक्स करून घेते. हे बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता ना परत एक दोन मिनटं झाकून ठेवू, म्हणजे ते गुळाचं पाणी ना पूर्ण त्याच्यामध्ये ना आटल्या जाईल. बघा परत दोन मिनटं झालेले, आपण आता ना परत मिक्स करून घेऊ. हे बघा छान झालेली आहे आणि गूळ आहे ना आपला पूर्ण विरघळून गेलेला आहे. हे बघा खूप छान इथे आपला उपवासाचा गोडाचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. चला आता इथे बघा आपल्याला आहे ना गॅस बंद करायचा आहे. बघू शकता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जरा वेळ परत आहे ना एक दोन मिनटं झाकून ठेवते, कारण का ते गरमच आहे अजून आणि छान मग वाफ त्याला बसते. आपण आता इथे बघा प्लेटमध्ये काढू आणि इथे बघू शकता खूप मोकळी मोकळी झालेली आहे. नक्की तुम्ही थोडी का होईना करून बघा, तुम्हाला पण आवडेल. नेहमीच आपण तिखट फराळाचं करतच असतो, पण कधीतरी असं गोड पण करून खाऊ शकता तुम्ही. वरून परत थोडंसं खोबऱ्याचा किस बघू शकता किती छान दिसते. आणि एक चमचा परत आपलं साजूक तूप. चला करून बघा तुम्ही पण. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.